माझे शेतकरी पण इतके समाधानी आहे आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ झाल्यामुळं शेतकऱ्याच्या आनंदातच आपला आनंद आहे. त्यामुळे मी खूप समाधानी आहे श्रीकर कंपनीशी जोडल्यापासून सनी. नमस्कार, मी शुभम ॲग्रो एजन्सीचा संचालक स्वप्नील फुके. आम्ही 10 वर्षापासून सनी कृषी व्यवसायामध्ये काम करतो आणि मी 2016पासून सनी श्रीकर कंपनीशी जोडले गेलेलो आहे आणि मागील 7 ते 8 वर्षापासून सनी मी विविध बियाणे हे शेतकऱ्यांना पुरवतो आणि शेतकऱ्याला पुरवून त्यांचे फीडबॅक पण चांगले येत आहे. त्यामध्ये आता असं होऊ राहिलं की बा भरपूरसे शेतकरी यांच्या शेतातला माल पाहिल्याच्या नंतर दुसरे शेतकरी येऊन असं म्हणतात की बा श्रीकर कंपनीचे आम्हाला प्रोडक्ट तुम्ही द्या. त्यामध्ये पण आम्हाला खूप असे नवीन गिराईक भेटत आहे. श्रीकर कंपनीच्या नावाखाली आमचं पण खूप दुकानाची प्रगती होते. त्यामध्ये अजून श्रीकर कंपनीनं ह्याच वर्षी 2025मध्ये आम्हाला नवीन प्रोडक्ट जे लॉन्च केले कंपनीनं, तर त्यामध्ये हेली आणि लिली, तर आम्ही आद्रिकीला दिले. याच्यानंतर त्याचे शेतकऱ्यांचे इतके चांगले रिपोर्ट आले, तर शेतकऱ्यांनी आम्हाला समोरून येऊन लिली आणि हेली हे दोन प्रोडक्टची मागणी केली आणि शेतकरी त्यामध्ये पण खूप समाधानी आहे. त्यामध्ये मी श्रीकर कंपनीचा गुगल हे वाण चांगल्या पद्धतीत विकतो. त्यात जय हो, श्रीकर धीरा 9 ही व्हरायटी आता चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालेली आहे आमच्या मार्केटला. त्यामध्ये मला श्रीकर बायोटेकमध्ये पूर्ण वॉटर सोल्युबल हे दिल्या जातात. त्यामध्ये 19 19, 12 61, 13 40 13, 0 52 34, सुल्फे गोल्ड असे प्रोडक्ट श्रीकर बायोटेकमधून मला मिळतात. त्यामध्ये डबल कपाशीमध्ये फवारणीसाठी जर शेतकऱ्यांना द्यायचं आहे तर त्यामध्ये आर्मीचर हे आळीसाठी चांगलं प्रोडक्ट आहे. चॅलेंजर एक्सप्रेस हे बायोपेस्टिसाईडमध्ये चांगल्या पद्धतीने याचे रिझल्ट येतात. आणि त्यामध्ये जर पेस्टिसाईडमध्ये गेलो आपण तर पेगाकिल झालं, याचे पण खूप सुंदर असे रिझल्ट येतात. तर मला हे इतर दुसऱ्या कंपनीचे जास्त काही प्रोडक्ट घ्यायचं काम पडत नाही आणि यामध्ये माझे शेतकरी खूप समाधानी आहे आणि त्यांना पण खूप चांगले रिझल्ट येतात. शेतकऱ्याच्या आनंदातच आपला आनंद आहे, त्यामुळे मी खूप समाधानी आहे श्रीकर कंपनीशी जोडल्यापासून सनी.